जय शिवराय शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याने मागेल त्याला सौर पंप या योजनेसाठी न नोंदणी केलेली होती मागे. तर तशा प्रत्येक शेतकरी मित्रांना महावितरणातर्फे पेमेंटचे ऑप्शन दिलेले आहेत. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्या मोबाईलवर बी आपण पेमेंट करू शकता. त्यासाठी आपल्याला फोनपे व गुगल पे या दोन्हीपैकी एक ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये असणे गरजेचं आहे, जे जेणेकरून आपण पेमेंट करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण महाडिस्कॉम या पोर्टलवर जाऊया. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला महाडिस्कॉम डॉट इन या सेकंड ऑप्शनवर जाऊन पुढील पेजवर जायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथं आपल्याला एक नोटीस दिली आहे, आपल्याला हे क्लोज करायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला इथं डाव्या हाताला दोन नंबरला एक ऑप्शन दिला आहे, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. तर मित्रांनो, यावर आपण सिलेक्ट करून शेतकरी मित्रांनो, इथं वरती दिलेलं आहे home page, scheme information, circular, G R, beneficiary service आणि एफ ए क्यू. तर शेतकरी मित्रांनो, आपण बेनिफिशरी सर्व्हिसवर जाऊन सर्वप्रथम मित्रांनो आपण अप्लायवर नोंदणी करू शकता. दोन नंबरला आपण आपले जे आपण नोंदणी केलेलं आहे त्या नोंदणी नंबरवर आपण आपलं स्टेटस बघू शकतो, आप आपल्या प फॉर्मची स्थिती काय आहे सध्याच्याला. आणि तीन नंबरला मित्रांनो इथं मेक पेमेंट हे ऑप्शन दिलेलं आहे. तर मित्रांनो, आपण आपला एका अर्जाचा आपल्याला आज पेमेंट करायचा आहे, तर आपण मेक पेमेंट या ऑप्शनवर टिक करू शकता. शेतकरी मित्रांनो, इथं आता आपल्याला आपला एक बेनिफिशरी I D number विचारला आहे. तर मित्रांनो, इथं आपला जो नंबर दिलेला आहे तो द्यायचा आहे. तर आपण बघू शकता. तर मित्रांनो, आपण आपला M K I D number निवडायचा आहे, जो असेल तो टाकायचा आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता आपला एक फॉर्मचा आपण पेमेंट करत आहे. तर मित्रांनो, इथं खाली प्रोसीड टू पेमेंट ऑप्शन दिला आहे. आपलं तीन एच पीचं सोलार आहे, आपण फॉर्म भरला आहे एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला. तर मित्रांनो, आपण प्रोसीड टू पेमेंटवर जाऊन आपली माहिती पुढील पेजवर जायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथं दाखवतो आहे आपल्याला की आपलं तीन एच पी सोलार आहे, आपला आधार नंबर, बेनिफिशरी नेम आणि सर्वात खाली मित्रांनो आपल्याला इथे दाखवत आहे बावीस हजार नऊशे एकाहत्तर रुपये. तर मित्रांनो, आपल्याला इथं खाली टर्म्स अँड कंडिशन तुम्हाला वाचू शकता तुम्ही. तर ते ओके करून आपल्याला पे नाववर जायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथं पुढे आपल्याला पेमेंट पेजवर भे पाठवले जाते. तर मित्रांनो, इथं आपण credit cards, debit card, digital wallets, cash cards आणि यू पी आय असे पर्याय दिले आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, आपण फोनपेवर करणार असल्यामुळे आपण यू पी आयवर जाऊ. मित्रांनो, इथं गेल्यानंतर आपलं यू पी आय, जर आपल्याला आपलं U P I I D माहीत असेल तर तो टाकू, नंतर आपण U P I Q R आपण क्यू आर कोडवर टाकू. मित्रांनो, S B I E P pay करायचं आहे, कंपनीचं एस बी आय ई पेचं अकाउंट असल्यामुळे. तर मित्रांनो, नंतर त्यानंतर आपण सबमिट या ऑप्शनवर जायचं आहे. मित्रांनो, इथं बघू शकता आपला एक ऑर्डर नंबर बावीस हजार नऊशे एकाहत्तर हे असे डिटेल दाखवत आहेत. तर मित्रांनो, इथं सर्वात खाली enter U P I D, ज्याला यू पी आय डी माहिती त्यांनी ते टाकवा, नसता आपलं U P I Q R, आपण यू पी आय क्यू आरवर सोपे पद्धतीने असल्यामुळे आपण ते करू शकतो. तर त्यानंतर त्यानंतर मित्रांनो, इथं पिवळ्या लाईनमध्ये आपल्याला पे नाव ऑप्शन दिलं आहे. तर मित्रांनो, आपण पे नाव केल्यानंतर आपल्याला क्यू आर स्कॅन दाखवतात. तर मित्रांनो, इथं आपल्याला पे नाव ऑप्शन दिलेलं आहे आणि इथं चार मिनटं म्हणजे पाच मिनटाचा टाईम दिला आहे. आपण आपला Q R code pay now केल्यानंतर हे आपल्याला डायरेक्ट दाखवतं की फोनपे, आता माझे जे अकाउंट आहेत त्याच्यावर दाखवतात. आपण फोनपेवर जाऊया. तर मित्रांनो, आपण बघू शकता डायरेक्ट आपले एम एस सी बी मागेल त्याला सौर आपलं जे दाखवत आहे. तर मित्रांनो, आपण आपले पेमेंट करूया. मित्रांनो, आपले पेमेंट झालेले आहे, आपल्या अकाउंटमधून कटलेलं आहे. तर मित्रांनो, पेमेंट झाल्यानंतर थोडं थांबायचं आहे, पेज एकदा कंप्लीट रि रिस्टार्ट होतं आहे. मित्रांनो, पेज रिफ्रेश झालेले आहे. मित्रांनो, इथं बघू शकता आपण पेमेंट सक्सेसफुल दाखवते. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आपले सोलार मागेल त्याला solar pump या योजनेअंतर्गत आपले पेमेंट करू शकता. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. आपली अशीच नवीन नवीन माहिती मिळण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला प्रत्येक मा महत्त्वपूर्ण माहिती आपल्यापर्यंत मिळ येण्यास म म फायद्याची होईल. धन्यवाद शेतकरी.